आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. मरे लक्ष्मीचं चांग भले, श्री लक्ष्मीचं चांग भले. आई राजा उदे उदे. म्हणलं आज लाईव्हला घेऊयात वारं आपण. मनात आलं म्हणून आपण वारं घ्यायला बसलोय. बघूयात आता आपल्याला कसं वारं येतं. तर सर्वांनी लाईव्हला या. वारं घेऊ आपण, थोड्याच वेळात Vara genar आहे तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आणि आपल्याला थोडा त्रास होतो त्याच्यामुळं. तर ज्यांनी ज्यांनी आलेत ना त्यांनी लाईक करायला विसरू नका. आपल्यासाठी नाही, आई साहेबांसाठी तरी निदान लाईक करा. चला सर्वांनी लाईव्हला या आणि लाईव्हला आल्याशिवाय आणि लाईक केल्याशिवाय मी काय वारं घेणार नाही, तर लाईक करायला विसरू नका. बघणार आहे आता कोणी कोणी आधी मेसेज केलेला आहे. हाय ताई, कशा आहात? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहे? सुनीता ताई, मी तुमची किती आठवण काढत होते सगळ्या ह्याच्यावरती. तुम्ही पाहिला असेल किंवा नाही असेल मला माहीत नाही सुनीता ताई. तर तुम्ही कुठे गेला होता आपल्या चॅनलमधून? जसं आपल्या चॅनलचा प्रॉब्लेम झाले तुम्ही गायबच झाले होते, आपल्या चॅनलला दिसतच नव्हते. काय झालं, गेलत्या कुठं होतं? मला वाटलं आपले जुने जुने लोक आपल्याला गेले सोडून, आता आपल्याला काय ह्या लोकांची साथ नाही मिळणार. पण गेलते कुठं तुम्ही?
ताई, तुमचे मी video पाहिले आहेत. मग पाहिले आहेत तर तुम्ही मला कमेंट नाही केले किंवा एक मेसेज नाही केला किंवा live la कधी आलेले नाही किंवा काय कसल्याच बाबतीत रिप्लाय नाही, काय कुठे गेलतात? मी पंढरपूरला गेले होते ताई. अरे बापरे, बरं झालं पंढरपूरला जाऊन आले. दर्शन झालं ना, व्यवस्थित झालं ना? तुम्ही पाहिलं ना आपल्या चॅनलचा काय काय प्रॉब्लेम होता? पाटील आले. पंढरपूरचं दर्शन चांगलं झालं का सुनीताताई? छान झालं का दर्शन? चला या सर्वांनी live la, मग आपण आरती करू गणपती बाप्पाची. आता मी एकटीच आहे. आहेत माझे सासरे पंढरपुरात आहेत आई. बरं बरं बरं. पंढरपूरला गेले होते का तुम्ही? सासरी गेले होते का? अच्छा बरं ठीक आहे. एकटे असल्यामुळे ना आरती पण काय होत नाही. माणसं घरात लागतात बघा आरतीला. कसं घंटी वाजवायचं, कसं आरती करायचं मला काय सुचत नाही म्हणून गप्प बसली होती. बघा आता मिस्टर घरी आले, मुलगा घरी आला की मग आरती करूयात. मग तुम्ही आपले मागचे video बघितलेत का? आपल्या चॅनलला काय प्रॉब्लेम झालता सुनीताताई? हो, मी पंढरपुराचे दर्शन घ्यायला पण जात असते. बरं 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 ठीक आहे. चला मेसेज करत पण चला आणि लाईक पण करत चला आणि घाणेरडे कोणीही कमेंट करू नका. आपण देवी आईसमोर बसलेला आहात तर थोडंसं मनापासून विचार करून माणसाने बोला. ताई कशा आहात? मराठीत बोला जरा थोडंसं, मला वाचायला पण सोपं जाईल. खूप दिवस झालं आपण काय live la वार घेतलं नाही ना काय नाही.
काय झालं तर ताई चॅनलचा प्रॉब्लेम? काय सांगायचं सुनीताताई, आपलं चॅनलवरचे video कोणीतरी चोरून आपल्या मोबाईलला टाकून घेतले होते, त्यामुळे आपल्या चॅनलचं खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आला होता. आपलं चॅनल पूर्ण डाऊन झालेला होता. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, आपले एकही video वाऱ्याचे नाही आहेत, कारण वाऱ्याचे video कोणीतरी आपले चोरून घेतले, त्यामुळं आपल्याला चॅनल बंद करावं लागत होतं. पण ते सारखं सारखं आम्ही मेल पाठवल्यामुळं आपलं चॅनल वाचलं आहे. फक्त video तेवढे गेलेले आहेत आणि वॉच टाईम तेवढा कमी झालेला आहे. त्यामुळं तुम्ही पुन्हा एकदा हात जोडून सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी कृपया करून माझी साथ द्या, आपल्या चॅनलला व्हिजिट करा, आपले video पहा. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असू द्यात, हीच आई अंबाबाची मी प्रार्थना करते. ताई वारं केव्हा घेणार? वारं घुम घुम गया ताई. ताई केस कसे माईकल करा. ताई केस माईकल करा. काय म्हणतात काय माहीत. दादा व्यवस्थित बोला आणि नीट बोला थोडंसं. तर असा प्रॉब्लेम झाला होता बघा, म्हणून आपण आपलं वाऱ्याचे video थोडे दिवस बंद केले होते, पण आता आपण परत चालू करणार आहोत. पण कंटिन्यू वाऱ्याचे video टाकणार नाही आहेत मी, कारण कंटिन्यू वाऱ्याचे video टाकल्यामुळं आपलं चॅनल कोणीतरी चोरून घेतं आहे आणि आपल्या मोबाईलला टाकतं आहे, त्यामुळं थोडं थांबून थांबून टाकणार आहे. कसे केस सोडा ताई. अरे थांबा ना बाबा, काय चाललंय तू, कोणाचं काय तर कोणाचं काय. तर देवी आईचं दर्शन घ्या बरं सगळ्यांनी. बघा देवी आईचं दर्शन घ्या. कशी वाटली तुम्हाला देवी आई? लाईक करत चला, जेवढे जणांनी आलेले तेवढे लाईक करत चला, नाही तर मी वारं घेणारच नाही. जेवढे आपल्या चॅनलवरती आले तेवढ्याने लाईक करायला पाहिजे, माझ्यासाठी नाही आपल्या देवी आईसाठी. बघा हा गणपती बाप्पा आणि इकडे आहे आपली छोटी आई. हे बघा आहेत स्वामी, स्वामी देव आहेत.
कशी वाटली तुम्हाला देवी? चांगली आहे ना? मी देवीला वेगळ्या पद्धतीने तयार केला होता, वेगळा साज घातला होता आणि लवकरच आपण माळपरडी घेणार आहोत. तर सगळ्यांनी live la पण हजर राहायचं. गेले वाटतं सगळे, गेले का?